आदरणीय आठवले सर आणि त्यांचे सहकारी वाडेकर सर. खरं तर सरांना आम्ही संध्याकाळी भेटायचं ठरलं होतं, परंतु सर या ठिकाणी नव्याने आले आणि त्यांची शाळा आणि आपली भेट घेत आलो. खूप आनंद वाटला. निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये आपली ही शाळा आहे आणि विद्यार्थी या छोट्याशा वाडीच्या संख्येनं भरपूर आहे. मला वाटतं 23 विद्यार्थी आहेत. 23 विद्यार्थी आहे आणि खूप उत्साही विद्यार्थी आहेत. सरांनी सुरुवातीलाच विचारलं की बुवा यातील काही विद्यार्थी इन्स्पेक्टर बनू इच्छितात, कोणी इंजिनियर बनू इच्छितात, कोणी डॉक्टर बनायची इच्छा आहे. तर सुरुवातीलाच मी आपल्या काही आशा आकांक्षा आहेत त्या परिपूर्ण होत अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. मित्र हो, खरं म्हणजे शिक्षणाची सुरुवातच ही बालवाडीपासून होत असते आणि त्यानंतरचे जे शिक्षण असतं हे फार महत्त्वाचं असतं. आणि या वेळेलाच जर आपण शिक्षणामध्ये लक्ष दिलं, आताच्या जमान्यात आपण जर बघतो हे मोबाईल्स वगैरे जे आलेले आहेत हे चांगलेही तेवढे आहेत आणि वाईटही तेवढे आहे. त्याचा उपयोग म्हणजे चांगल्या कामासाठीच खऱ्या अर्थानं आपण केला पाहिजे. परंतु आपण बघतो की अंगणवाडीतलं मूलसुद्धा त्या मोबाईलशिवाय राहत नाही. तर हा छंद जो आहे तो चांगला असल्यापेक्षा वाईट फार आहे आणि म्हणून आपल्यापैकी बरेच जण मोबाईलवर गुंतलेल्या असतात. आपण ज्यावेळेस आपण मोबाईल बघायचा त्यावेळेस मोबाईल बघितला पाहिजे, ज्यावेळेस अभ्यास करायचा त्यावेळेस अभ्यासच केला पाहिजे. आणि खरं म्हणजे अभ्यासानंच आपण आपलं जीवन यशस्वी होऊ शकतं. आणि बाकीच्या चैनीच्या वस्तू ज्या आहेत बघण्याच्या शौकाच्या ह्या गोष्टीसाठी खूप आपल्याला वेळ आहे, परंतु शिक्षण महत्त्वाचं आहे. आणि सुरुवातीला जर आपण शिक्षणाकडं लक्ष दिलं तर निश्चितच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. आपले आईवडील या शाळेमध्ये आपल्याला पाठवतात, आपलं शाळेतील शिक्षक मंडळी जी आहे आपल्यासाठी धडपडत असते. आपल्याला अनेक अनेक पद्धतीची शिक्षणाचं नवीन आपल्याला माहिती व्हावी, रेग्युलर अभ्यास माहिती व्हावा आणि आपण प्रगती करावी, आपल्या शाळेचं नाव निघालं पाहिजे, आपल्या आईवडिलाचं नाव निघालं पाहिजे. आपल्या गावामध्ये आपलंच नव्हे, गावातच नव्हे तर तालुक्यामध्ये, देशासाठी, सगळ्या गोष्टीसाठी आपण परिपूर्ण झालो पाहिजेत. म्हणून सर्वच आपले कुटुंब आणि शिक्षक मंडळी हे आपल्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत असतात. त्यांच्या या मेहनतीला कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी आपण सगळ्यांनी महत्त्वाचं म्हणजे फक्त अभ्यास आणि अभ्यास हे केला पाहिजे आणि अभ्यास जर केला तरच आपण यशस्वी होऊ शकतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुढील आपल्या शिक्षणासाठी आपल्याला शुभेच्छा.
जिपप्राशाळा बलदेववाडी, राहणार वरुड, जिल्हा औरंगाबाद, तालुका सिल्लोड, वर्ग चौथा.
हां, इंजिनियर बनायचे. छान छान छान.
तिचे मामा इंजिनियर आहे पुण्याला.
मामा इंजिनियर आहे, त्याच्यामुळं तुझ्या डोक्यामध्ये इंजिनियर आहे. <laughs>
तिचे मामा इंजिनियर आहे.
बर बर बर. कुठं असतात मामा? नाही नाही, इंजिनियर कुठं आहेत?
पुण्याला आहे.
पुणे. अच्छा अच्छा.
मामाचं गाव हे वाडी चोरमाडी.
हे मामाचं गाव आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे, बस. ओके, एका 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 सांगा.
नकल उभं आहे. अरे
राहायचं सावधानमध्ये उभं राहायचं.
पूर्ण नाव सांगा ते.
कमलेश योगेश गाडेकर.
येस.
शाळेचं नाव सांग.
जिपप्राशाळा बलदेववाडी, वरुड खूर्द.
कोणत्या वर्गात?
दुसरा.
हो, इथं दुसरी.
वर्ग दुसरा म्हण.
हां, काय बनायचं आहे?
पेसाय.
सर तुम्हाला जायचं आहे ना? चला. बर बर बर.
PSI व्हायचं आहे ना तुला?
PSI व्हायचं ना? तर PSI होण्यासाठी बेटा डिपार्टमेंटली म्हणजे सुरुवातीपासून कॉन्स्टेबलपासून भरती होऊन आपल्याला एका चौथ्या पाचव्या नंबरचं ते पद आहे PSIचं, किंवा डायरेक्टली आपण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपण PSIसाठी बसू शकतो. तर त्याच्यासाठी खूप मेहनत असते, प्रॅक्टिकल्स असतात, लेखी असते आणि त्याच्यासाठी आपला अभ्यास फार महत्त्वाचा आहे. MPC through त्याचं निवड होत असते आणि म्हणून आपण त्याच्यासाठी अभ्यास आणि अभ्यासच करणं गरजेचं आहे.
अभ्यास आणि मैदानी खेळ. ग्राउंड दररोज रनिंग.
ग्रामीण भागातले विद्यार्थी हे आर्टिकल्समध्ये येतात, ग्राउंडवर येतात, परंतु लेखीमध्ये ते फारसं म्हणजे उतरत नाहीत. म्हणून अभ्यास फार महत्त्वाचा आहे आणि त्याबरोबर ग्राउंडही महत्त्वाचं आहे. चला पुढं.
2.
रोहन ज्ञानेश्वर गाडेकर.
यस.
शाळेचं नाव, वर्ग?
जे प्र प्रा शाळा बलदेवाडी.
बलदेववाडी.
का बनायचं तुला सांग.
का आर्मी.
आर्मीत, हां, चांगला विचार आहे. आर्मी म्हणजे पोलीस खातं हे सामाजिकदृष्ट्या म्हणजे जनतेमध्ये प्रथम त्यांचा संबंध येतो. परंतु आर्मी असेल, मिलिटरी असेल, विविध शासनाच्या केंद्राचे जे संरक्षण खात्याचे डिपार्टमेंट आहेत ते देशासाठी लढत असतं आणि समाज हा पोलीस हा समाजामध्ये मिसळून समाजातली जे काही गुन्हेगारी आहे ती नायनाट करत असतो, सज्जनाचं रक्षण करत असतो आणि दुष्टाचं नाश करत असतो. सदरक्षणालय खलनिग्रहालय पोलीस खात्याचं ब्रीदवाक्य आहे. आणि आर्मी जे म्हटलं तर ते देशासाठी लढून आपल्या देशाचं संरक्षण कसं केलं जाईल याच्यासाठी ते आर्मी असते. आणि खूप चांगला विचार आहे तुझा की आर्मी मी जॉईन करायचं म्हणतो आहे. चला, तुझ्या इच्छेला शुभेच्छा.
वैष्णवी किशोर मतदाबे, जिपप्राशाळा बलदेवाडी, वर्ग तिसरा.
हां.
पोलीस.
पोलीस, छान छान छान. पोलीसमध्ये मुलींसाठी आता 33% जागा राखीव आहेत. आणि खरं तर मुलींच्या म्हणजे जेंट्सपेक्षा मुलींची भूमिका फार महत्त्वाची असते. पूर्वी कमी महिला पोलीस खात्यामध्ये भरती केल्या जायच्या आणि आता टक्केवारीनं करत असल्या भरती करत असल्यामुळं खूप मुलींसाठी खूप मुलांपेक्षा फार वाव आहे, फार संधी आहे मुलींना पोलीसमध्ये भरती होण्यासाठी, दाखल होण्यासाठी. आणि पुरुषांपेक्षा महिला जे असतात पोलीसमध्ये त्यांना घर संसार सांभाळून नोकरी करावं लागते, म्हणून त्यांची समाजामध्ये आणि शासनामध्ये बी फार महत्त्वाची भूमिका असते. तुझा जो विचार आहे पोलीसमध्ये भरती होण्याचा खूप छान आहे.
अरे हा.
वाडी.
कितवीला तू?
पहिली.
पहिली, वा, हां.
का बरं नाही तुला
वर्ग.
सांगितलं.
वेळामध्ये छोटासा हा कार्यक्रम आयोजन केलं, यामध्ये आपण सर्वांनी माझं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन माझं स्वागत केलं, याबद्दल सर्वांचे आभार. सरांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि परत पुनश्च एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.